महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपने राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत 150 ते 160 जागा लढवण्याचा निर्धार केल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्याही परिस्थितीत विधानसभेच्या 150 ते 55 पेक्षा कमी जागा लढवायच्या नाहीत, अशी भूमिका राज्यातील भाजप नेत्यांनी घेतल्याचं समजत आहे. त्यामुळं महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला अवघ्या 130 ते 133 जागा येण्याची शक्यता आहे. महायुतीमधील उर्वरित घटक पक्षांसाठी जागा सोडाव्या लागतील. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत शिंदे गट आणि अजितदादा गटाचे 80 ते 100 जागा लढवण्याचं स्वप्न मात्र अधुरच राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट नेमकं किती जागांवरती ठाम राहतं आणि भाजप हा मोठा भाऊ असल्यामुळे नेमकं त्या किती जागा लढवणार हे सुद्धा पाहणं आगामी विधानसभासाठी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचं ठरणार आहे.